नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7075 रुपये, कमाल दर भेटला आहे 7400 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7237 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1035 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटला आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1419 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7172 रुपये, कमाल दर भेटला आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबरडे, जात आहे लोकल, आवक आलेली 772 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 5000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7421 रुपये, कमाल दर भेटला आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6555 रुपये, कमाल दर भेटला आहे 7260 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 103 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7001 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1488 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6975 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.